नमस्कार शेतकरी बंधूंनो, राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी शेतकऱ्यांप्रती असा चांगला एक आजच्या कार्यक्रमामध्ये बोलताना प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितलेलं आहे, जेणेकरून शेतकऱ्याच्या पदरामध्ये दोन पैसे मिळेल व त्याची आर्थिक उन्नती होईल. और त्याच्यासमोर देखील जाऊन कर्जमाफीची देखील स्पष्टता दिलेली आहे की कोण्या शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार आहे किंवा कोण्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा हा लाभ नाही मिळणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना किती एकर त्यांच्यापाशी क्षेत्र असल्यामुळे त्यांना कर्जमाफी मिळू शकते व किती क्षेत्र जर कमी असेल किंवा अल्पभूधारक असेल किंवा जास्त असेल त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे किंवा नाही मिळणार आहे याची देखील स्पष्टता त्यांनी प्रसारमाध्यमाशी कार्यक्रमातून बोलताना सांगितलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अत्यंत शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा आहे. त्यामुळे हा शेतकरी बंधूंनो हा व्हिडिओ संपूर्ण बघा, ज्याच्यामुळे तुम्हाला कर्जमाफीची स्पष्टता हे परिपूर्ण मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्वांना शेतीविषयक महत्व महत्त्वपूर्ण माहिती मिळेल. तर चला सुरू करूया समोरील माहिती. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब कार्यक्रमामध्ये बोलताना असे सांगितले की शेतकरी हा दिवसेंदिवस हा कमकुवत होत चालला आहे. निसर्गाच्या अवकृपेमुळे व पावसा पावसाचा मारा, गारपिटीचे मारा, एक ना अनेक संकटामध्ये हा शेतकरी हा भरडला जातो. त्याच्यामुळे तो कर्ज भरण्यापासून कुठंतरी मागे थांबत आहे. त्यामुळे त्या शेतकरी हा मागे राहिला नाही पाहिजे. त्यामुळे आम्ही कर्जमाफीची ही भली मोठी योजना आणली आहे, ज्याच्यामुळे त्याला एक बळ मिळेल, आर्थिक बळ मिळेल व तो थोडी मजबूत होऊन समोर दोन रुपये कमवण्याची किंवा त्यांना मिळकत होण्याची शाश्वती आहे. त्यामुळे हे कर्जमाफी योजना ही कशी आहे, मागील आम्ही मागच्या वेळी आम्ही कर्जमाफी योजना ही मंजूर अंमलात आणली होती. त्यामध्ये दोन चार अशा जाचक अटी होत्या, ज्यामुळे शेतकरी हा कुठंतरी कर्जमाफीच्या योजनेमध्ये बस बसत असून देखील त्यांना कर्जमाफी मिळाली नाही. तर ती कोणती अट होती ज्यामुळे शेतकरी हा कर्जमाफीपासून वंचित राहिला होता, ते त्याची देखील स्पष्टता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलेली आहे. तर त्यामध्ये कोणती अशी स्पष्टता आहे की अल्पभूधारक शेतकरी हा <clears throat> असला तर त्याला कर्जमाफी मिळाली होती आणि ज्या शेतकऱ्याकडे पंधरा ते वीस पंचवीस एकर जमीन होती मराठवाड्यातील विदर्भातील शेतकऱ्यांना, पण त्यांना उत्पादन कमी होऊन देखील त्याला कर्जमाफी मिळाली होती. कारण पंधरा ते वीस एकर जमीन म्हटल्यावर त्याला उत्पादन भरपूर येईल अशी देखील शासनाला असा विचार म्हणजे त्यांची असा मतभेद होतं की पंधरा ते वीस एकर शेतकरी ज्याच्याकडे जमीन असेल त्याला कर्जमाफी द्यायची नाही, अशी कुठंतरी जाचक अट असली पाहिजे.
त्यामुळे तो शेतकरी तिथं वंचित राहिला होता. पण फडणवीस साहेबांनी सांगितलं की शेती जरी जास्त असली तरी निसर्गाची अवकृपा व पावसाचा कधी कधी खंड पडतो तर कधी कधी अतिवृष्टी होते, ज्याच्यामुळे शेतकरी हा निसर्गाच्या सान्निध्यामध्ये सापडल्यामुळे कर्जाची भरणाही करू शकत नाही. शेती देखील जास्त असली तरी त्याचं उत्पन्न तेवढं काही निघू शकत नाही, याची देखील स्पष्टता त्यांनी दिली. आणि त्याच्यासमोर जाऊन कर्जमाफीचा एक चांगला असा <clears throat> विचार करून त्यांनी सांगितले की कर्जमाफी हे कोण्या शेतकऱ्याला मिळाली पाहिजे. आम्ही कर्जमाफीसाठी एक चांगलं एक नवीन खातं हो निर्माण केलं आहे की ज्या खात्यामध्ये फक्त कर्जमाफीचा पैसा असेल तेथून आपल्या शाखेमध्ये जे काही आपली उपशाखा शाखा असेल जिथून आपण कर्ज घेतो त्या शाखेमध्ये थेट तुमच्या शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांसाठी तिथून त्या बँकेमध्ये पाठवण्यात येईल पैसे आणि तिथूनच डायरेक्ट तुमची कर्जमाफी होणार आहे, अशी देखील स्पष्टता त्यांनी दिलेली आहे. ज्याच्यामुळे हे कशी पारदर्शकता येऊन योजनेमध्ये शेतकरी हा कुठंतरी हा थांबला नाही पाहिजे. जसा हा तीन चार वर्षापासून शेतकरी कर्जमाफीपासून अडला आहे ते सर्व काही झालं नाही पाहिजे म्हणून त्यांनी एक नवीन <clears throat> नवीन खातं ओपन केलं व त्या खात्यामध्ये फक्त कर्जमाफीचे पैसे राहणार. तेथून मग त्या जे ज्या काही आपली शाखा असेल जिथून आपण कर्जाची उचलून करून तिथून त्या दहा असेल शंभर असेल खातेदाराचे पैसे जे काय असेल ते तेवढे तिथं बँकेमध्ये डायरेक्ट पाठवून तिथून तुमची कर्जमाफी होणार आहे असं देखील त्यांनी सांगितले. आणि त्याच्यासमोर जाऊन शेतकऱ्याला जोडधंदा किंवा उत्पादन वाढवण्यासाठी आपण यांत्रिकरणाचे जोड आणणार आहोत. त्यासाठी मागेल त्याला ट्रॅक्टर, मागेल त्याला य यंत्र, मागेल त्याला पेरणी यंत्र, मागेल त्याला बी बी एम, मागेल त्याला शेततळं, मागेल त्याला विहीर, अशा एक ना अनेक योजनांची आपण अंमलबजावणी आता कर करत आहोत असं देखील त्यांनी सांगितले आहे. पण शेतकऱ्यांना जर शेतमालाला भावच नाही मिळाला तर ट्रॅक्टरचं करणार का, हा देखील भला मोठा प्रश्न आहे शेत मुख्य उपमुख्यमंत्री साहेब. कारण आम्हा शेतकऱ्याकडे बिना ट्रॅक्टरनं सुद्धा आम्ही शेती पिकवतो, बिना ट्रॅक्टरनं सुद्धा आम्ही soyabin पिकवतो, बिना ट्रॅक्टरनं सुद्धा आम्ही kapus पिकवतो, बिना ट्रॅक्टरनं सुद्धा आम्ही तूर पिकवतो, बिना ट्रॅक्टरनं आम्ही कांदा पिकवतो, ऊस पिकवतो, फळ पिकवतो, हरभरा पिकवतो. पण आम्हा शेतकऱ्याला पिकवलेल्या मालाला जर तुम्ही जशी योजना ताकदीने राबवतात त्या ताकदीनं हमीभावाची देखील चांगला निर्णय असा योग्य घेतला दहा शेतकऱ्याच्या समवेत तर आमचा शेतकरी हा समृद्ध होण्यापासून वंचित राहणार नाही. त्याच्यानंतर आम्हा कोण्याही शेतकऱ्यांना हा कर्जमाफी योजनेचा लाभ मिळाला पाहिजे अशी आशा देखील कोणी एकही शेतकरी करणार नाही. उलट या उलट जर हमीभाव आमच्या पिकाला योग्य भाव जर मिळाला तर शासनाला देखील देखील कर्ज देण्याची ताकद हे आमच्या शेतकऱ्यामध्ये आहे. पण तुम्ही सर्व गोष्टी हे राबवण्याच्या ह्याच्यामध्ये हमीभावाचं ठेवून देता कुठंतरी आणि बाकीच्याच गोष्टीमध्ये पूर्ण दिवसभर संभाषण करता, वक्तव्य करता.
ज्याच्यामध्ये आमचा भावाचं कुठंतरी असं थांबून जाते, ज्यामुळे आज चार ते पाच हजार किंवा अर्धा अर्ध्या अधिक फरक हा soyabin कापूस भावामध्ये आहे, तूर भावामध्ये आहे. आणि आजचा तर कंडिशनमध्ये हमी भावानेच कापूस हा सात हजार वीस रुपये आहे, पण सात हजार वीसचा कापूस खरेदी अद्यापही कुठेही करताना दिसत नाही. हे जळजळीत असं सूर्यप्रकाशा एवढं वास्तव आहे. पण ते हमीभाव असून देखील शासन दखल घेत नाही व शेतकऱ्यांचा माल हा कवडी भाव भावामध्ये विकल्या जात आहे याची देखील दखल घेत नाही. फक्त कर्जमाफीच्या बोंबाबोंब सुरू आहे, ज्यामुळे शेतकरी हा संभ्रमात राहून फक्त कर्जमाफीकडे डोळे लावून बाकीच्या गोष्टीकडे दुर्लक्ष केले असे काही होत नाही. शेतकऱ्यांना तुम्ही हमीभावात आणि शेतकऱ्यांच्या मालाला भाव याच्याविषयी थोडी गंभीरता घ्या, त्यामुळे शेतकरी हा प्रगतशील, उन्नतशील आणि चांगला मजबूत बनेल, ज्यामुळे शेतकरी हा ताकदीनं शेती करेल समोर जाऊन. तसा शेतकरी मित्रांनो, याच्यासमोरील तुम्हाला माहिती परिपूर्ण भेटत राहील, तर बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल Ashish Khade. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोचली पाहिजे व शेतकरी हा त्यांच्या जर जर डोळ्यावर पट्टी असेल तर उघडी झाली पाहिजे. शेतकरी हा फक्त कर्जमाफीच्या भ्रमात राहून चालणार नाही, तर आपल्याला कर्जमाफी देऊन हे मलमपट्टी होणार आहे. पूर्ण दुखणं थांबायचं असेल तर फक्त एकच पर्याय आहे शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव हा चांगला दाबून हमीभाव पाहिजे. सोयाबीनसारख्या वस्तूले सात ते आठ हजाराच्या समोर पाहिजे, कापसास कापूससारख्या वस्तूले बारा हजार ते ते पंधरा हजारापर्यंत भाव पाहिजे, तेव्हा कुठं जाऊन दोन रुपये मिळकत होईल व आपल्या संसाराचा गाडा चांगला हाकता येईल आपल्या शेतकऱ्यांना. नाहीतर हे जर आता सहा हजारावर कापूस आला ना चार हजार soyabin आली तर soyabin लावणंही परवडत नाही ना कापूस लावणंही परवडत नाही, अशी दयनीय अवस्था शासनाने करून ठेवली आहे. शासनाचे धोरण हे संपूर्ण शेतकऱ्यांविषयी मारक धोरण आहे, त्यामुळे हे कर्जमाफीची आता मलमपट्टी सुरू आहे शासनाची. आता पाहूया याच्यामध्ये किती पारदर्शकता येते, आता किती जणांचे कर्ज माफ होते. आता श- आता कालच्या माध्यमामध्ये बोलताना देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितले सरसकट कर्जमाफ. सरसकट कर्जमाफ म्हणजे आता जेवढं आहे तेवढं सरसकट कर्जमाफ. तर आता बँकेत गेल्यानंतर होते नाही होत नाही होत पाहू आता, कारण बँकेमध्ये गेल्यानंतर चेक केल्यानंतरच माहीत होईल का आपलं कर्ज माफ झालं आहे किंवा नाही झालं आहे. तर नमस्कार मित्रांनो, अशाच व्हिडिओ ब बघण्यासाठी आपलं बघत राहा यूट्यूब चॅनल. जय जवान, जय किसान, जय शिवराय शेतकरी मित्रांनो.